नमस्कार, मी Amlesh Bhau Jawalkar. आज वसुबारस म्हणजे रमा एकादशीचा पहिला दिवस, म्हणून आज आपण मांढर देवीला दरवर्षीच आपण काळूबाईला जाऊन जिथून आपल्या आयुष्याची सुरुवात झाली तिथं आपण जगदंबेला म्हणजे देवीला शालू नेसून उटणं लावून सुवासिक तेल लावून आपण शालू नेसून आईसाहेबाला हार फुलं परत फराळाचं नेऊन सगळं पहिल्यांदा तिथं दिवाळी करतो. त्याच्यानंतर फार्म हाऊस पण आहे आपला, तिथं पण लक्ष्मीपूजन करून आलो, कारण का नंतर परत जाणं शक्य नसतं मला, कारण का आपल्या घरी पण दिवाळी असती. म्हणून पहिला दिवा हा मांढरदेवीच्या दारी आपण लावून येतो. आणि त्याच्यानंतर आज वसुबारसचा दिवस म्हणजे आज गोमातेची आपण ही पूजा करणार आहे. ही मूर्ती आपण आपल्याकडे असते कायम. आपण दरवर्षी <clears throat> वसुबारसच्या दिवशी पूजा करतो मांढरदेवीला, तुळजाभवानीला पण इतकी सुंदर अशी आपण पूजा आपल्या गणपतीमध्ये पण असते, नवरात्रामध्ये पण असते, दिवाळीमध्ये पण सुद्धा असते, इतकी सुंदर पूजा असते. म्हणून आज आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आपण दरवर्षी नवीन एक गाय घेतो, नवीन एक गोमाता घेतो. त्याच्यानंतर गाय घेतल्यानंतर तिची आपल्या दारामध्ये पूजा होती. पूजा झाल्यानंतर आपलं मांढरदेवीला फार्म हाऊस आहे काळूबाईला, मांढरदेवीला काळूबाईला फार्म हाऊस आहे, तिथं आपण नेऊन ती गाय बांधून ठेवतो. त्याच्यानंतर जे आपले काही आहेत आपण तिथं ठेवलेले शिष्यजण काही लोक आहेत माझे, आम्ही पण शनिवार रविवार तिकडेच असतो मांढरदेवीला. मग त्याच्यानंतर चारा वगैरे सगळं काय आहे ते तिथं आपण त्या गाईचं सगळं गोठा बांधून सगळं तिथं पालनपोषण आपण करत असतो. कारण का गाई ही इतकी म्हणजे तिच्या म्हणजे पोटामध्ये इतके जगदंबेने म्हणजे देवाने इतके सुंदर असे देव बनवलेत. बंद कर घेतो. आणि मी दरवर्षी गाय का घेतो, कारण का गाईच्या रूपातच खरे आपल्या घरी लक्ष्मी येते. मी म्हणजे म्हणतात ना गाईच्या रूपामध्येच मी आई काळूबाईला पाहतो, कारण का ती गोमाता आणि माझी काळूबाई माता आणि तुळजाभवानी माता ही माझं माझं श्रद्धास्थान आहे. म्हणून मी दरवर्षी गाईचं पूजन करतो. तर आता हे सगळं घरातली पूजा झालेली आहे, आपण त्याच्यानंतर आता गाईची पूजा करू. पहिले आपण ह्या गाईची पूजा करून घेऊया. घे साहेब, साहेब, हे सर. आपण आता गाईची पूजा करूयात, इतकी सुंदर अशी. आपल्या देवीसमोर पण आपण मूर्ती ठेवून पूजा करतो गायची, कारण का गाय ही हिंदू शास्त्रामध्ये खूप आपल्यामध्ये पवित्र मानली जाते.
असंच आई काळूबाई ज्याच्या दावणीला गाई अशी शेवटपर्यंत तिला सुखाची ठेव, एवढंच तुझ्या पाठीमागं आज मागणं मागतो आई सणासुदीचं दिवाळीचं, की जेणेकरून गाई ही कधीही कुणाच्याही म्हणजे दावणीला असली तरी त्याचं रक्षण कर आदिमा आदिशक्ती तुळजाभवानी काळूबाई, एवढंच तुला मागणं मागतो आज वसुबारसाच्या दिवशी. तुळशीला जर पाणी घातलं तर पूर्ण देवांच्या अंगावरती पाणी पडतं. तुळशीला जर पाणी घातलं तर पूर्ण देवांच्या अंगावरती पाणी पडतं, कारण का हिंदू शास्त्रामध्ये गायीची पूजा ही केलीच पाहिजे. आणि वसुबारसाच्या वसुबारसाच्या दिवशी असं पूजा करणं असं काही नाही आहे. आम्ही मग जरी आम्ही मांढरदेवीला गेलो तरी आमच्या फार्म हाऊसला जरी गेलो तरी गाईची पूजा आम्ही करतो. आणि जरी आपलं जर डाळ गुळ परडीत जरी आलं तरी आम्ही असं काही टाकून देत नाही, कारण का आपल्या गाईला तिथनं इथून आम्ही तिथं नेतो गाईला खायला द्यायला. कारण का गूळ हा आणि पीठ, आपलं डाळ, बाजरी, ज्वारी आम्ही तिला खायला देतो. इथनं परडीत जरी आमच्याकडे आलं, मी जोगवायला गेलो तरी आम्ही ते तिथं इथून तिथं नेऊन त्या गाईला खायला देतो. कारण का गाईला जेवढं आपण जपल, जेवढं काय करल तेवढं आपल्याला हे पुण्य असतं. तर तुम्ही पण असा नक्की एक संकल्प करा की आपण एक गाय घ्यायची आणि आपलं काही केलं तरी आपल्या कुठं जरी घर असं छोटं असो मोठं असो कुठं फार्म हाऊस असो, पण तुम्ही नक्की तिथं त्याची सेवा करा, तुमच्या घरामध्ये कधीच कमी पडणार नाही. आपण आता गाईची पूजा करू. घरातल्या जगदंबेची इतकी सुंदर अशी सालंकृत पूजा केली आहे आपण, तिथे सुद्धा आपण मांढरदेवीला तुळजाभवानीला ओवाळू जरा. आज वसुबारस आहे त्याच्यामुळं आई काळूबाई इतकी सुंदर अशी आज मांढरदेवीमध्ये पूजा करून घेतली. आजी माया शक्ती मांढरदेवी काळेश्वरी, असंच तुझ्या लेकरा बाळांवर लक्ष ठेव ग. स्वामी कृपा करा, स्वामी अक्कलकोट स्वामी कृपा करा. आज वसुबारची आणि रमा एकादशीची पूर्ण पूजा झाली आहे. असं सगळ्यांच्या घरामध्ये धनधान्यानी घरदार भरू दे, प्रत्येकाचं कल्याण कर जगदंबे आदिमादी शक्ती, एवढंच तुला मागणं मागतो. सकाळी पण मांढरदेवीला आपण पूजा केली, सकाळी पण आपण मांढरदेवीला पूजा केली, त्यावेळेस पण मी देवीला ओटी भरताना म्हणलं होतं की सगळ्यांची लेकरबाळं चांगलं राहू दे, एवढीच मी अपेक्षा करतो आणि एवढीच आशा करतो की सगळेजण सुखात राहो आणि सर्वांना ही दीपावली आणि येणारं पुढचं नवीन वर्ष पण सगळ्यांना सुख समृद्धीचे भरभराटी जावो. आणि ही यूट्यूब चॅनलला हा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात येतील. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा माझा. आता आपण गाईची पूजा करायला जाऊ. आपल्या दारामध्ये गाय आली आहे, आपण आता पूजा करायला जाऊ.
घे आता गाय.
अरे हा बैलाच्या वर आहे रे. आपण दरवर्षी वसुबारसच्या दिवशी गाय घेत असतो, म्हणून आज आपण मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण दरवर्षी गाय घेतो आणि त्याच्यानंतर आपण फार्म हाऊसला आपल्या नेऊन तिची पूजा करत असतो. पण तुम्ही पण असा एक संकल्पना की आपण दरवर्षी गाय घ्यायची आणि जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही नक्की घ्या आणि त्या गोमातेची पूजा करा. मगाशी सांगितलं, तुळशीच्या जर अंग तुळशीला जर पाणी घातलं तर देवादेवकांच्या अंगावरती पाणी पडतं, असं खूप मोठं शास्त्र आहे. म्हणून मी सांगितलं की तुम्ही पण एक गाय घ्या आणि आपल्या घरी तिची पूजा करा. आता तयारी चालू आहे वसुबारसची आणि त्याच्यानंतर आपण पूजा करून त्याच्यानंतर आपण आपल्या म्हणजे घरातली मांढरदेवी तुळजाभवानी त्यांच्या समोर आणून तिची पूजा करतो आपण. पूर्ण पूजेची तयारी झालेली आहे, नैवेद्य काढून ठेवलेला आहे. कारण का आज वसुबारस असल्यामुळं गवारची भाजी, वरण भात, तूप, भाकरी असा पूर्ण नैवेद्य आई साहेबांना, गायींना असा पूर्ण नैवेद्य आपण भरलेला आहे.
तरफ टाकू.
या. घ्या आतमध्ये. ताट घे तिकडे, ताट.
केलंय का चालू?
चल, काय? हा, बस इथं बस बस. आज गाईच्या रूपानेच माझ्या घरी मांढरची काळूबाई आली. तिच्या पायाच्या पुण्याने आयुष्यभर कधीच कमी पडून देऊ नको माझ्या घरच्यांना आणि माझ्या भाविक भक्तांना. चल. इकडून इकडे.
सराला विचार बरं, नैवेद्य दाखवला नाही.
ते गुलाबी चटई नाही का आपली? स्वराला आणायला सांग बरं. आलेच मी. काय का बाबा बरं?
जा भवानीच्या.
नाही होय. बरोबर, मला वाटलं पांढरा आहे. अरे, मला वाटलं पांढरा कलर आहे. हं? हो का?
इतकी सुंदर अशी सकाळी सांगितलं मी तुम्हाला मगाशी की इतकी सुंदर अशी मांढरदेवीला सुद्धा पूजा झाली. कारण का कुठली गोष्ट करताना आपण तिच्यापासून सुरुवात करत असतो मांढरदेवीपासून, आणि त्याच्यानंतर जे काय आहे ते आपल्या घरामध्ये सणसूद नीट मी करत असतो. तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला Guruvarya Amlesh Bhau Jawalkar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, जय काळेश्वरी. सगळ्यांना शुभ दीपावली. आणि पुढं असे अजून धनत्रयोदशी धनत्रयोदशीचा, परत लक्ष्मीपूजनचा, भाऊबीजेचा असे विविध प्रकारचे अजून तुम्ही पूजा पाहायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय काळेश्वरी. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
ए, ओम्या, कर होते ना जरा त्यांना दे ना. मी.